Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे पवित्र पोर्टलचा दुसरा जो टप्पा आहे तो टप्पा सुरू झालेला आहे आणि या दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. यामध्ये नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या आणि खासदार खासगी आस्थापनाच्या ज्या जागा आहेत त्या जागा नोंदवलेल्या गेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हेही माहिती आहे की जो काल पत्र आलेलं आहे आयुक्ताचं पत्र, हे आयुक्ताच्या पत्रामध्ये दहा हजार पंचवीस जागा त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी जिल्हा म्हणजे जिल्हा परिषदेच्या कोणत्याही जागा या ठिकाणी दिलेल्या नाही आहेत. याकरिता या उद्देशानं जागा या जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी द्याव्या याकरिता तुषार देशमुख आपले जे विद्यार्थी युवा असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि सर्व विद्यार्थी मिळून मुंबई येथे जे पुणे संचालनालय आहे त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि सत्तावीस तारखेपासूनचं हे आंदोलन आहे. मग सत्तावीस तारखेला त्यांनी एक परवानगीचं पत्र आणि एक निवेदन हे आपल्या यांना दिलं, आयुक्तालयांना दिलं आणि आयुक्तालयाने काल जे उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये सर्व सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु जी मुख्य मागणी आहे ती मागणी मात्र त्या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. कारण ते मागणी कोणती आहे तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की पहिला जो भरती टप्पा जो झालेला आहे, पहिला टप्पा म्हणजे जो आता जे दोन हजार बावीसच्या भरतीमधला जो टप्पा झालेला आहे त्या टप्प्यामध्ये ऐंशी पर्सेंट ज्या जागा होत्या त्या ऐंशी पर्सेंट जागेपैकी सत्तर पर्सेंट जागांची त्या ठिकाणी भरती झालेली आहे आणि दहा टक्के जागा ज्या राखीव ठेवलेल्या होत्या त्या मात्र त्या ठिकाणी मात्र जिल्हा परिषदेच्या जागा होत्या. मग त्या राखीव ठेवलेल्या जागा आता का दिल्या जात नाही हा मोठा प्रश्न आहे आणि या जागा आमच्या विद्यार्थ्यांना देण्यात यावा, या दुसऱ्या टप्प्यामध्ये देण्यात याव्या, कारण राखीव जागा ज्या ठेवलेल्या होत्या त्या याच टप्प्याकरिता ठेवल्या होत्या, मग या टप्प्याकरिता का दाखव दिल्या जात नाही? यासाठीचा संपूर्ण आटापिटा आणि हे आंदोलन आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तुषार देशमुख अध्यक्षांच्या माध्यमातून या पुणे इथं सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की हा लढा तुषार देशमुख सरांचा नाही आहे तर बाकी किंवा कांबळे संदीप कांबळे सरांचा नाही आहे, तर बाकी इतर जे विद्यार्थी आहेत जे खरंच याची वाट बघत आहेत आणि त्यांनाही जिल्हा परिषदमध्ये नोकरी पाहिजे आहे, ज्यांना चांगला स्कोर आहे, सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की साथ देण्याकरिता आपण पुण्यामध्ये येणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण त्याशिवाय पर्याय नाही. कारण महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला लढावं लागेल, तुम्हाला न्याय जर पाहिजे असेल तर तुम्हाला झुकावं लागणार नाही तर लढावं लागणार आहे, मरावं लागणार आहे, तरच तुम्हाला न्याय मिळते, हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी सरांच्या वतीनं, तुषार देशमुख सरांच्या वतीनं, संदीप कांबळे सरांच्या वतीनं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या न्यायाची आणि हक्काची लढाई जिंकण्याकरता आयुक्तालय पुणे येथे आपण सर्व विद्यार्थ्यांनी येणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि उद्या परवा आणि नेरवा आपल्याला माहिती आहे, उद्या सुट्टी आहे आणि परवा पण रमजान ईदची सुट्टी आहे, परंतु जे आयुक्त कार्यालय हे सुरू आहे आणि आंदोलनाचं त्या ठिकाणी आंदोलन करताना म्हणजे आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो की आपण त्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आपली सुट्टी असेल तर त्याचा सदुपयोग करून घ्या आणि साथ द्या, कारण एकीचं बळ असेल तर नक्कीच आपल्याला न्याय मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहित आहे. आणि जे पत्र जे दिलेलं आहे आयुक्तालयांचं, आयुक्तालयाने जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं आहे, जागा दहा हजार पंचवीस कशा आहे, कोणत्या कोणत्या याच्या आहेत, त्या सुद्धा आपण बघा. हे जे परिपत्रक जे दिलेलं आहे त्या परिपत्रक आपण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाचं हे पत्र आहे आणि हे पत्र कालचंच पत्र आहे, अठ्ठावीस तारखेचं हे पत्र आहे, दोन हजार पंचवीसचं पत्र आहे.
ते
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय दिलेलं बघा. प्रति तुषार देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य यांना हे पत्र लिहिलेलं आहे शिक्षण आयुक्तालयाने. विषय बघा, विषय आहे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी शिक्षण जिल्हा परिषद आस्थापना व पवित्र पोर्टल यावरतील जागा देत नसल्याने गुरुवार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसपासून शासन प्रशासनाविरोधात बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याबाबत. पहा, आंदोलन सत्तावीस तारखेपासून सुरू करत आहे यांना माहीत आहे आणि त्यांच्यासमोरच हे पत्र त्यांनी काढलेलं आहे. पत्राचं पहा संदर्भ त्या ठिकाणी दिलेला आहे. संदर्भ निवेदन, निवेदनसुद्धा दिलेलं होतं सत्तावीस तारखेचं, पण प्राप्त दिनांक अठ्ठावीसला तो पत्र त्यांना प्राप्त झाला. बघा काय लिहिलेलं आहे. उपरोक्त विषयां विषयाबाबत आपल्या संदर्भान्वयी निवेदनाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सन दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनासाठी सत्तर टक्के रिक्त जागा भरण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच एकूण पहिल्या टप्प्यातील पदभरतीमध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जाहिरातींपैकी अठरा हजार चौतीस पदांवर उमेदवारांची शिफारस झालेली आहे. तदनंतर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये लागू झालेल्या सामाजिक आरक्षणानुसार सर्व व्यवस्थापनाकडील बिंदू नियमावली तपासणीची कार्यवाही होणे आवश्यक आहे. त्यानुसार संबंधित जिल्हा स्तरावर परिषद जिल्हा परिषद स्तरावर बिंदू नियमावली तपासणी करण्याची कार्यवाही सुरू आहे. याबाबत वारंवार पाठपुरावा करण्यात येत आहे. समोर काय म्हटलं बघा. सद्यस्थिती पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्था, मपा, मनपा आणि मन नन नगरपालिका म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिका आणि खाजगी शैक्षणिक संस्था संस्था सुमारे दहा हजार पंचवीस पदांच्या जाहिराती नोंदवण्यात आलेल्या आहे. आतापर्यंत दहा हजार पंचवीस जागांच्या जाहिराती दुसऱ्या टप्प्यासाठी नोंदवलेल्या आहेत, पण त्यात नपा म्हणजे नगरपालिका आणि महानगरपालिका आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जागा या दहा हजार जागा आहे, दहा हजार पंचवीस. सदरची वस्तुस्थिती विचारात घेऊन आपण आंदोलन व उपोषण करण्यापासून परावृत्त व्हावे. या उपरही आपण यासारख्या मार्गाचा अवलंब केल्यास त्यांची सर्वस्व जबाबदारी आपणावर राहील. शासनाने प्रशासनाने राजेश शिंदे, शिक्षण सहसंचालक, प्रशासन अंदाज नियोग, पुणे. बघा, हे परिपत्रक त्यांनी का दिलेलं आहे आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून सांगत आहेत की दहा हजार पंचवीस जागा आम्ही तीनही आस्थापनाच्या दिलेल्या आहेत, परंतु आपली मागणी जी आहे विद्यार्थ्यांची, ही मागणी जिल्हा परिषदच्या जागांची आहे. कारण जी ऐंशी टक्के भरती होती, ऐंशी टक्के पदभरती होती, त्या ऐंशी टक्के पदभरतीमधल्या दहा टक्के ज्या जागा आहेत त्या जिल्हा परिषदच्या ठेवायलाच पाहिजे आणि त्या आपल्याला द्यायलाच पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. कारण त्या जागा त्या जिल्हा परिषदच्या होत्या, मग त्या आता का देत नाही आहे हा मा मोठा प्रश्न आहे. आणि त्याचकरिता आपले सर्व विद्यार्थी हे त्या ठिकाणी आंदोलनाला बसले आहे. आपल्याला सर्व महाराष्ट्रातील जे दुसऱ्या टप्प्यामध्ये जे विद्यार्थींनी पवित्र पोर्टलवरती नोंद केली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, विद्यार्थी मित्रांनो, आपण या भरतीमध्ये जिल्हा परिषदमध्ये लागावं याकरिता तुम्ही जर घरी बसून जर पाहत असाल तर विद्यार्थी मित्रांनो सपोर्ट करण्याकरता पुणे येथे नक्की यावे विद्यार्थी मित्रांनो, कारण हा लढा सर्वांचा आहे, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे याकरिता या ठिकाणी आपल्याला येणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच आवाहन आपल्या सर्वांना करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याकरता अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.